नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेन्स सर्कलच्या या लेक्चर सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे, जिथे आपण UPSC आणि MPSC या दोन्हीही एक्झामच्या जो सिलेबस आहे त्याचं अध्ययन करणार आहोत की नक्की सिलेबसमध्ये आहे काय, म्हणजेच डिकोडिंग ऑफ the syllabus या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला आपला जो डिकोडिंगचा विषय असणार आहे तो म्हणजे एसे, निबंधाचा नक्की सिलेबस काय आहे. तुम्ही जर थोडं बारकाईने UPSCच्या वेबसाईटवर पाहिलं किंवा MPSCच्या नवीन नोटिफिकेशनमध्ये पाहिलं तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल, UPSC आणि MPSC या दोन्ही एक्झाम्सने जो सिलेबस सांगितला आहे तो अत्यंत क्रिस्प आहे, त्याच्यामध्ये डिटेल्स नाही आहेत. आणि ही एक ट्रिक आहे UPSCची किंवा MPSCची आपल्यासोबत. त्याच्यामध्ये बघा, आता तुम्ही सिलेबसवरून तुम्हाला लक्षात येईल, UPSCचा सिलेबस असा म्हणतो, candidate may be required to write essay on multiple topics. यांनी याच्यामध्ये टॉपिक्स सांगितलेले नाहीत किती असतील. आता सर्वसाधारणपणे दोन टॉपिक्सवर एसे असतो, एक A section, B section. ए सेक्शनमध्ये 4 एसे असतात, बी सेक्शनमध्ये 4 एसे असतात. त्या चारपैकी एक एसे आपल्याला सिलेक्ट करायचा असतो ए सेक्शनचा, आणि बी सेक्शनचा सुद्धा चारपैकी एक एसे सिलेक्ट करायचा असतो. अशा दोन्ही एसेंना मिळून 250 मार्क असतात. आता ज्या अर्थी यांनी इथे मल्टिपल टॉपिक्स म्हटले, यदा कदाचित तुम्हाला एक्झाममध्ये आश्चर्य वाटायला नको की एकापेक्षा किंवा दोनपेक्षा अधिक एसेसुद्धा लिहावे लागू शकतात, फक्त वर्ड लिमिट कमी जास्त होऊन जाईल. आता ही पहिली अपेक्षा त्यांनी ठेवलेली आहे. सर्वसाधारणपणे दोनच एसे लिहायचे असतात, हे मात्र लक्षात राहू द्या आत्ताच्या पॅटर्ननुसार. त्यानंतर दुसरी ओळ काय म्हणते, they will be expected to keep closely to the subject of the essay, to arrange their ideas in orderly fashion and to write concisely. Credit will be given for effective and exact expression. आता याचं सेम अनुवादित स्वरूप मराठीमध्ये, मराठीचा जो MPSCवाल्यांनी सिलेबस घेतला त्याच्यामध्ये जसंच्या तसं त्याचं अनुवादित स्वरूप भेटतं, ज्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, उमेदवारांनी निबंधाच्या पेपरमध्ये बहुविध विषयांवर निबंध लिहिणे आवश्यक असेल. निबंधाच्या विषयाची सुसंगत मांडणी करणे, क्रमवार संकल्पनांची मांडणी करणे आणि संक्षिप्त स्वरूपात लेखन करणे त्यांच्याकडून अपेक्षित आहे. या दोन्हीही टॉपिक मी जे वाचले किंवा सिलेबसच्या लाईन्स वाचल्या त्याच्यामध्ये कुठेही डिटेलमध्ये सिलेबसमध्ये कोणत्या विषयांवर एसे विचारला जाईल हे लिहिलेलं नाही. याचा अर्थ UPSC अथवा MPSCचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न स्वतःमध्ये एक हच्चा राखून राहतो की ते कोणत्याही विषयावर तुम्हाला एसे लिहायला लावू शकतात. मग असं असेल तर सर सिलेबस कसा डिफाईन करायचा, सिलेबस कसा निर्माण करायचा, हा प्रश्न देखील तुमच्या मनात आला असेल. याचंही उत्तर आपल्याकडे आहे. त्या प्रकारे आपण म्हणतो, घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडते. इथं पण तसंच करायचं आहे. जर आपल्याला सरळ सिलेबस कळत नाही आहे ना तर उलट्या मार्गाने जायचं आहे, ज्याला आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणतो. तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल यूट्यूबवरच्या टॉपरच्या, दोनच गोष्टींवर त्यांचा भर अधिक असतो, ते म्हणजे PYQs आणि सिलेबस. आता सिलेबस आपण पाहिला, सिलेबसमध्ये विस्तृतपणा नाही आहे. मग दुसरा सर्वात मोठा पिलर काय असेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. प्रत्येक प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरमधून आपण एसे डिकोड करू शकतो आणि तो कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता याच्यामध्ये एक थोडक्यात लक्ष द्या की प्रत्येकाचं डिकोडिंग वेगळ्या प्रकारे असू शकतं, प्रत्येकाचं ॲनालिसिस वेगळ्या पद्धतीने असू शकतं आणि प्रत्येकजण त्यानुसार वेगळा विचार करणार आहे. यामुळे तुमचा विचार, माझा विचार किंवा तुम्ही जर त्रयस्थ व्यक्तीचा ॲनालिसिस ऐकाल तर ते भिन्न असेल. या सर्वांचा एक स्वतःचा व्यक्ती सापेक्ष दृष्टिकोन याच्यामध्ये उतरलेला असतो. आता या बाबतीत बघा, जे मला वाटतं, आपण जर 2019चा पेपर बघितला, ज्यावेळेस एसे अगदी नवीन असायचे किंवा 19 पर्यंतचे जर एसे बघितले आपण तर एक लक्षात येईल. आता याचा सेक्शन ए पेक्षा मी सेक्शन बी म्हणेल, कारण सेक्शन ए तुलनेनं आत्तासुद्धा सिमिलरच आहे जो आपल्याला 2023-22मध्ये दिसतो. पण सेक्शनल 2चे एसे तुम्ही जर वाचले तर त्याच्यामध्ये बघा 5 नंबरचा एसे आहे, South Asian societies are woven not around the state but around their plural culture and plural identities. जो आपले साऊथ एशियन कंट्रीज आहेत त्यांच्याबद्दलचं एक स्टेटमेंट आहे की ते स्टेटपेक्षा, म्हणजे जी राज्य ही संकल्पना आहे राज्यशास्त्रातली, त्याच्यापेक्षा संस्कृती आणि आपली अस्मिता यांच्या भोवती केंद्रित झालेले दिसतात किंवा यांच्यामध्ये गुंफलेले दिसतात. आता हा एसे जातो जिओपॉलिटिकल सिच्युएशन्सबद्दल, कल्चरल आस्पेक्टबद्दल, जिथं तुमचं सोशोलॉजीसारख्या विषयाचं नॉलेज किंवा राज्यशास्त्र विषयाचं नॉलेज याच्यामध्ये उपयुक्त ठरू शकतो. तुमचं त्यानंतर सहावा एसे तुम्ही पहा, Neglect of primary health care and education in India are reason for its backwardness. आता या एसेमध्ये दोन गोष्टींवर ठळक मुद्द्यांमध्ये चर्चा केली आहे, ते म्हणजे हेल्थ केअर आणि एज्युकेशन. आता ही टिप्पणी काय सांगते की भारताचा बॅकवर्डनेस डिनोट करते. बिफोर the pandemic त्यांना हे वाटलं होतं की ह्या दोन सिस्टीम्स खूप निग्लेक्ट झालेल्या आहेत आणि अर्थातच 2020च्या पॅन्डेमिकमध्ये म्हणजे या एसे नंतर इमिजिएटली या दोन्हीही अवस्थांची काय हे झाली, दोन्ही व्यवस्थांची काय अवस्था झाली हे आपण पाहिलेलं आहे. तर हा एक बघा, त्याच्यामध्ये एज्युकेशन आणि हेल्थ सेक्टर यावर बोललेलं आहे. आणि सातवा जो एसे आहे त्याच्यामध्ये मीडियावर बोललेला आहे, Bias media is the real threat to the Indian democracy, म्हणजे याच्यामध्ये मीडियाचा उल्लेख केलेला आहे. आणि आठवा जो एसे आहे तो कृत्रिम बुद्धिमत्तेवर आहे. आता कृत्रिम बुद्धिमत्ता, बेरोजगारी, उच्च कौशल्य या रिलेटेड हा एसे आहे. म्हणजे याच्यातून आपण काय समजलं तर जिओपॉलिटिकल सिच्युएशन्स, त्याच्यानंतर एज्युकेशन, हेल्थ, त्यानंतर मीडिया म्हणजे डेमोक्रेसीच्या रिलेटेड हा टिप्पणी होती बायस मीडियाची, आणि जो शेवटचा टॉपिक आहे तो म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. म्हणजे पूर्ण GS oriented एसेचा एक ट्रेंड 2019 पर्यंत दिसून येतो, ज्याच्यामध्ये मॅक्सिमम एसे 19-20 पर्यंत देखील हा ट्रेंड चालू झालेला दिसतो, राहिलेला दिसतो.
पण 2021, 22, 23 या वर्षांमध्ये जो बदल झाला एसेच्या विचारण्यामध्ये किंवा फिलॉसॉफिकल एसे, ज्याला तत्त्वज्ञानाची बैठक असते, त्याच्यामध्ये विविध विचार आपल्याला मांडावे लागतात, अशा बाजूने जो एसे आला तो 2021-22ला. आता माझ्याकडे 22 आणि 23चा पेपर आहे, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आता तुम्ही 22चा सेक्शन ए बघाल तर त्याच्यामध्ये वाक्य आहे, forest are the best case studies for economic excellence. म्हणजे इथे आर्थिक विकासाला महत्त्व दिलं आहे, परंतु त्याच्यासोबतच फॉरेस्टचं त्याच्यातलं महत्त्व काय आहे हे अधोरेखित केलं आहे. आता यासाठी तुम्ही किती प्रिपेअर आहात 1000 ते 1200 वर्ड लिहिण्यासाठी हे आपल्याला तपासून घ्यायचं आहे. इथे बघा, आता हा दुसरा जो टॉपिक आहे तो कवींच्या वरती आहे. कवी संसार के अनधिकृत रूप से मान्य विधायक होते हैं. लेजिस्लेचर कवी कसे असतात, म्हणजे थोडंसं पोएटिक एसे लिटरेचरच्या बाबतीत म्हणू शकतो. तिसरा जो एसे आहे तो हिस्ट्रीच्या बाबतीत बोलतो की कशी हिस्ट्री एक विक्ट्री आहे सायंटिफिक मॅनची रोमॅन्टिक मॅनवर. आता शब्दशः अर्थ याचा रोमॅन्टिक नसतो, हा खूप फिलॉसॉफिकल सेन्समध्ये बोललेला वर्ड आहे. तर आपण त्या सेन्समध्ये बोलू शकतो की सायन्सनी कशी माणसाची प्रगती घडवून आणली. आणि जो चौथा एसे होता की ship in the harbour is a safe but that is not what ship is for. आता हा म्हणतो की जहाज हे बंदरामध्ये सुरक्षित आहे पण त्याच्यासाठी ते बनवलेलं नाही. आता या एसेमधून आपल्याला काय लक्षात आलं की या प्रत्येकामध्ये कोणती ना कोणती व्हॅल्यूवर चर्चा केलेली आहे. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये जरी फॉरेस्टवर चर्चा असली तरी एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन हा आपला जो मुद्दा आहे ओव्हरऑल GSमध्ये जो येतो, GS 3मध्ये येतो किंवा आपण इथिक्सच्या केस स्टडीमध्ये ज्याला यूज करतो त्याच्यावर याने एक कटाक्ष टाकलेला दिसतो. दुसरा जो पोएटच्या बद्दल बोललेला आहे, पोएट कशी टिप्पणी करतात. आता हा साहित्याचा होता, ज्यांचं इंग्लिश लिटरेचर असतं, मराठी साहित्य असतं, त्यांना हा सहजतेने येण्यासारखा आहे, कारण खूप सारे रेफरन्स त्याच्यामध्ये त्यांना देता येतात. त्यानंतर इतिहासाच्या बाबतीत बऱ्याचदा इतिहासाच्या बाबतीत एक एसे असतो, याच्यामध्ये जसं रोमॅन्टिक मॅन आणि सायंटिफिक मॅनचं कम्पॅरिझन त्यांनी केलं होतं, तर हे एक पाहावं. त्यानंतर शिप. आता शिपमध्ये शब्दशः शिपचं हे नाही आहे, त्याचा सेन्स हा धाडसाच्या रिलेटेड आहे किंवा संकटांना सामोरे जाण्याच्या रिलेटेड आहे किंवा मर्यादा ओलांडणं, क्युरियासिटी. जसा ज्या प्रकारे हे आपल्याकडे आले इंग्रज किंवा पोर्तुगीज ज्या परप्रांतीय भारतामध्ये आले ज्या पद्धतीनं, त्यांच्यामागे एक आर्थिक क्युरियासिटी होती आणि त्या क्युरियासिटीसाठी त्यांच्यासमोर होता अथांग समुद्र, तरीसुद्धा तो लांदला त्याने. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरली त्यांची धाडस. म्हणजे हा एकंदरीत धाडसाच्या ओरिएंटेड किंवा तुमच्या मर्यादा ओलांडण्याच्या रिलेटेड बोलणारा एसे आहे. असा मथित अर्थ ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक एसेचा काढाल त्यावेळेस तुम्हाला तो अधिक चांगल्या प्रकारे मांडता येऊ शकतो. त्यानंतर आपल्याकडे काही 23चे एसे आहेत.
ते पण आपण पाहूया. आता 23चा हा नवीन पेपर आहे, हा थोडासा पुन्हा त्या 2019च्या पॅटर्नला थोडासा टच करून येताना दिसतोय. जसं की दोन एसे त्याच्यामध्ये दिसतात जे थोडेसे त्यावेळेच्या पॅटर्नसारखे आहेत. जसं की तुम्ही सेक्शन बीमध्ये पाहाल, girls are weighed down by restrictions, boys with demands with two equally harmful disciplines. आता याच्यामध्ये जो अपेक्षांच्या बाबतीत बोललं आहे मुलांच्या बाबतीत आणि मुलींच्या बाबतीत त्यांना बंदिस्त करतो आपण ज्या पद्धतीने, त्या दोन्हींचे कंपॅरिझन केलेलं दिसतं. आता हा एसे वुमन एम्पॉवरमेंट तसेच सोशल किंवा जेंडर इक्वॅलिटी या रिलेटेड थोडासा जास्त जातो. हा 2019-20च्या आधीचा पॅटर्न टच केलेला त्यांनी इथं दिसतो. अगदी सहावा एसे जो आहे, mathematics is a music of reason. आता हा गणितातलं ज्याला थोडं जास्त चांगलं माहिती आहे किंवा त्याला त्याच्यामध्ये थोडासा लय दिसतो त्या गणिती मांडणीमध्ये, जो त्याला अगदी लयदार पद्धतीने मांडू शकतो, त्यानेच हा एसे घ्यावा, कारण हा essay one of the difficult essay आहे लिहिण्यासाठी. त्यानंतर तुम्ही खाली बघाल तर education is what remains after one has forgotten what one has learn in the school. तुम्ही शाळेत जे शिकला ते ज्यावेळेस विसराल त्यावेळेस तुमचं ते त्यावेळेस जे शिल्लक राहील ते खऱ्या अर्थाने एज्युकेशन असाल. म्हणजे तुम्ही जे कॉपरेशन शिकता, जी मूल्य शिकता शालेय जीवनामध्ये, ती खऱ्या अर्थाने तुमचं एज्युकेशन म्हणून बाहेर येतील. आता या सगळ्या एसे जे मी वाचले त्याच्यामध्ये एकतर मानवी भावभावना आहे किंवा कोर सब्जेक्ट आहे, इथिकल मूल्य आहेत, पर्यावरण आहे, तसंच आपलं म्हटलं तर एज्युकेशन आहे, मॅथमॅटिक्स आहे, वुमन एम्पॉवरमेंट आहे, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टींचा असा आढावा घेतला आहे जो मल्टी यूज आहे किंवा तुम्ही त्याला बहुभिन्न पद्धतीने मांडू शकता. याच्यामध्ये स्ट्रिक्टनेस असा नसतो की मी कृत्रिम बुद्धिमत्तेवर एसे लिहितोय तर मला सगळ्या कृत्रिम बुद्धिमत्तेचे प्रकार माहिती हवेत किंवा मला ते माहिती असतील तर उत्तमच, पण हा एसे नरेशन टाईप असतो. याच्यामध्ये तुमचं काल्पनिकता, तुमची विचार करण्याची पद्धत, तुमचं ॲप्लिकेशन खूप मॅटर करतं. याच्यामध्ये तांत्रिक एक्सपिरियन्स किंवा एक्सलन्स फार मोजला जात नाही जितका GS3च्या बाबतीत किंवा तुमच्या इतर विषयांमध्ये किंवा ऑप्शनलमध्ये पाहिला जातो तितका नाही. एसे हा साधारणपणे साहित्यिक स्वरूपामध्ये थोडासा अधिक असल्यामुळे तिथे गोष्टी, तुमच्या केस स्टडीज, तुम्ही पाहिलेले एक्झाम्पल्स, तुम्ही वैयक्तिक आयुष्यात या सगळ्या टॉपिक्स रिलेटेड बघितलेल्या गोष्टी खूप मॅटर करतात. आता याच्यामध्ये सर तुम्ही म्हणाल की सर ह्याच्यामध्ये काय रिपीट झालं आहे किंवा याच्यातून आपण काय डिकोडिंग केलं. मुळात डिकोडिंग ही एका दिवसात किंवा एका लेक्चरमध्ये होणारी गोष्ट नाही आहे, याला खूप विस्तृत वेळ लागतो. आणि एकच गोष्ट लक्षात घ्यायची, एसे म्हटल्यावर आपल्याला वेगळ्या प्रकारे कुठली पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाही आहे किंवा वेगळ्या प्रकारे कुठली मेहनत घेण्याची गरज नाही आहे, पण जी आपण मेहनत घेतोय ती डोळस पद्धतीने घेतोय का? एसेचा सिलेबस डिकोडिंग करण्यासाठी अजून एक लेक्चर घ्यावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण कोणते टॉपिक या पद्धतीनं बाहेर काढले याच्यावर आपण विस्तृत पद्धतीने बोलूया.
त्यासोबतच आपला जो चॅनल आहे मेन्स सर्कलचा, त्याच्यावर आपण एक उपक्रम चालू केला आहे, एसेची टेस्ट सिरीज. अगदी तुम्ही नवके असाल किंवा जुने असाल किंवा अगदी मेन्सला सुद्धा असाल, कारण काही विद्यार्थी मेन्सचे सुद्धा आहेत जे essay writing करत आहेत, त्यांच्यासाठी ही 5 एसेची टेस्ट सिरीज आहे. त्यातील पहिला एसे हा मोफत आहे, तुम्ही सर्वजण त्याचा लाभ घेऊ शकता. मला लिहून तुम्ही मला PDF send करा, आपण त्याच्यावर विस्तृत पद्धतीने बोलूया, कारण एसे ही 1-to-1 इव्हॅल्युएशनची प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्यासोबतच आपले GSच्या सर्व विषयांचं डिकोडिंग किंवा सिलेबस डिकोडिंगच्या पुढचे लेक्चर्स याच चॅनलवर अपलोड होतील आणि आपण एसे, GS आणि त्यानंतर ऑप्शनल, ज्याच्यामध्ये माझा ऑप्शनल सोशोलॉजी आहे, मी सोशोलॉजीचं डिकोडिंग करेल आणि तुषार सरांचा ऑप्शनल PSIR आहे पॉलिटिकल सायन्स, ते त्याचं डिकोडिंग तुमच्यासोबत करतील.